नमस्कार, मी मानसी. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मध्य प्रदेश संघाने 2024-25च्या वरिष्ठ महिला एकदिवसीय ट्रॉफीचं विजेतेपद पटकावलंय. राजकोटच्या निरंजन शाह स्टेडियमवर मध्य प्रदेशने बंगाल संघाचा 7 गडी राखून पराभव करून प्रथमच विजेतेपद पटकावलंय. मध्य प्रदेश संघाकडून क्रांती गौडने 4 बळी घेतले, तर अनुष्का शर्माने शानदार फलंदाजी केली आहे. अनुष्काने नाबाद 69 धावा केल्या आणि तिच्या कामगिरीच्या जोरावर मध्य प्रदेश संघाने अंतिम सामना जिंकलाय. चौथ्या कसोटी सामन्यात टीम India चा दारुण पराभव झाला आणि 155 धावांवर टीम India तंबूत परतली. पण या 155 धावांमध्ये 82 धावा या एकट्या यशस्वी जयस्वालच्या होत्या. त्याने 207 चेंडूचा सामना करत 84 धावा केल्यात. यशस्वी जयस्वाल कसोटीत सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत दुसऱ्या स्थानावर आहे. 15 कसोटी सामन्यात 29 डाव खेळणाऱ्या यशस्वी जयस्वालने 1478 धावा केल्यात आणि 2024 मध्ये कसोटीत सर्वाधिक धावा करणारा भारतीय फलंदाज ठरलाय. सध्याच्या घडीला जागतिक क्रिकेटमधील आघाडीचा वेगवान गोलंदाज म्हणून जसप्रीत बुमराने आपली ओळख निर्माण केली आहे. सध्या सुरू असलेल्या भारताच्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या कसोटी मालिकेतही बुमराने एकट्याने 31 विकेट घेतल्यात. याचबरोबर आता बुमराच्या कामगिरीची दखल ICCने घेतली असून त्याला 2 पुरस्कारांसाठी नामांकन मिळालंय. जसप्रीत बुमराला प्रथम वर्षातील सर्वोत्कृष्ट कसोटी खेळाडू या पुरस्कारासाठी नामांकन मिळालंय आणि आता यानंतर बुमराला वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू या पुरस्कारासाठीही नामांकित करण्यात आलंय. जागतिक बुद्धिबळ महासंघ अर्थात फिडेकडून खेळाडूंना जीन्स परिधान करून खेळण्याची परवानगी मिळाल्यानंतर जगातील अव्वल बुद्धिबळपटू असलेल्या मॅग्नस कार्लसने जागतिक अतिजलद अजिंक्यपद स्पर्धेत सहभाग नोंदवणार आहे. पेहरावा संहितेचं उल्लंघन केल्याने 5 वेळच्या जगज्जेत्या कार्लसनला जागतिक जलद स्पर्धेबाहेर करण्यात आलं होतं आणि यासह त्याच्यावर $200चा दंडही ठोठावण्यात आला होता. भर मैदानात क्रिकेटच्या पिचवर खेळाडूला हार्ट अटॅक आला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना सोमवारी दुपारी जालना येथे घडली आहे. विजय पटेल असे या मयत खेळाडूचं नाव आहे. तो मुंबईच्या यंगस्टार संघाकडून खेळण्यासाठी जालन्यात आला होता. टेनिस क्रिकेट मॅच दरम्यान पिचवर त्याला जोराचा हार्ट अटॅक आला आणि यातच त्याचा जागीच मृत्यू झालाय. यजमान सांगली, पुणे ग्रामीण, ठाणे ग्रामीण, पिंपरी चिंचवड, रायगड, कोल्हापूर, परभणी यांना 51व्या कुमार कुमारी गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेच्या कुमार गटात विजयी सलामी दिली आहे. Maharashtra राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनने युवक मराठा मंडळाच्या सहकार्याने आणि राज्य संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये पुरुष एलिट गटात 2023 आणि 2024 मध्ये बाजी मारल्यानंतर बेरहानू हा सलग तिसऱ्यांदा मुंबई मॅरेथॉन जिंकण्यास उत्सुक आहे. मागील 2 वर्षांची पुनरावृत्ती केल्यास मॅरेथॉनच्या 20 वर्षांच्या इतिहासात जेतेपदाची अनोखी हॅट्रिक साधणारा तो पहिला धावपटू असेल. 2007 आणि 2008 मध्ये जिंकलेला केनियाच्या जॉन केलाईने यापूर्वी असा प्रयत्न केला होता, परंतु 2009 मध्ये त्याला तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलंय. बॉर्डर गावस्कर मालिकेतील चौथा सामना 184 धावांनी जिंकत ऑस्ट्रेलियाने मालिकेत 2-1 ने आघाडी घेतली आहे. काल अखेरच्या दिवशी भारतीय संघाला विजयासाठी 340 धावांचं लक्ष होतं. भारताला सुरुवातीचे धक्के बसले आणि धावसंख्या 3 गडी बाद 33 अशी झाली. पण ऋषभ पंत आणि यशस्वी जयस्वाल यांनी झुंज देत सामन्याला जीवदान दिले. मात्र शेवटच्या सत्रात 2 मोठे निर्णय भारताच्या विरोधात गेले आणि त्याचा दुसरा डाव 155 धावांवर आटोपलाय. वेळ झाली या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.